Maharashtra live dot in इथे बातमी फक्त दाखवली जात नाही, ती लढली जाते.
नमस्कार, Maharashtra Live डॉट इन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या राज्य व केंद्राची सीटीईटी शिक्षक पात्रता परीक्षा सुरू आहे. त्या अंतर्गत छत्रपती संभाजीनगरमध्ये काही केंद्रांवर आभूषणा व्यतिरिक्त आपल्या गळ्यातील मंगळसूत्र काढून ठेवण्यात यावा व परीक्षा केंद्रात यावे अशी सूचना दिल्यानंतर केंद्राच्या बाहेर मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त करण्यात आली.
आता इथं काही कोण नाही, इथं इथे कोण सांभाळेल?
अहो, ज्यांना तुम्हाला सांगितलं त्याला बोलवा ना इकडे खाली. ज्यांना तुम्हाला सांगितलं असं करा त्यांना बोलवा.
कॅन्डिडेटला रस्ता सोडावा मध्ये. एक टीचरांची जी टी टी शाळा चालू आहे त्याची एक्झामिनेशन आहे.
ओके.
इथं जे महिला वगैरे बाहेरून आलेले आहेत, बाहेर गावून, त्यांचे मंगळसूत्र, त्यांच्या पायातले जोडवे, त्यांच्या कानातले सगळे काढून बाहेर ठेवायला सांगताय. हे असा रूल कुठंच नाहीये. अ, शिक्षकांवर हा अन्याय आहे. सरकार कुठं झोपलेला आहे का आपला?
हॉल तिकीटवर वगैरे काही मेन्शन केलेलं आहे का?
हॉल तिकीटवर असं काहीच मेन्शन केलेलं नाही. हॉल तिकीटवर फक्त लिहिलेलं आहे की तुम्ही पाण्याची बॉटल घेऊन जाऊ शकता.
ओके.
लेडीज पाण्याची बॉटल फक्त घेऊन जात आहे आणि बाकीचं सगळ्या वस्तू यांना बाहेर काढायला लावत आहेत.
ठीक.
संभाजीनगरात ज्या टी ई टीच्या परीक्षा चालू आहे, ह्या टी ई टीच्या परीक्षामध्ये ज्या अटी शर्ती दागदागिने मोबाईल मी समजू शकतो, परंतु महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्रसुद्धा उतरवायला लावलेलं आहे. मला असं वाटतं मंगळसूत्र हे दागिना आहेच तो, पण तो काही शोचा दागिना नाही, तो सौभाग्याचं प्रतीक आहे. हिंदुत्ववादी सरकार आहे असं म्हणतात महाराष्ट्रात आहे, देशामध्ये आहे. आणि मंगळसूत्र उतरवल्याशिवाय परीक्षा देता येणार नाही अशा प्रकारच्या परीक्षा केंद्रावर धाकदपटशा वेगवेगळ्या प्रकारे महिलांना, माता भगिनींना केलेले. मला असं वाटतं याचा निषेध आम्ही करतोय. आणि हे सरकार हिंदुत्ववादी म्हणत असताना मंगळसूत्र, चक्क मंगळसूत्र उतरवायला प्रत्येक ठिकाणी सांगितलं गेले, याची दखल सरकारने त्वरित घ्यावी, संबंधितावर कारवाई करावी.